नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या shala gunvatta mulyankan आणि आश्वासन आराखडा म्हणजे sqaafचे गुणांकन स्वयंमूल्यांकन करण्यासाठी शाळांना सुविधा उपलब्ध आहे. यापूर्वीच या मूल्यांकनासाठी स्वयंमूल्यांकनासाठी 28 फेब्रुवारी ही अंतिम तारीख दिली होती, परंतु 24 फेब्रुवारी रोजी ही अंतिम तारीख बदलण्यात आलेली असून आत्ता 15 मार्चपर्यंत शाळा स्वयंमूल्यांकन करू शकतात. 15 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शाळा आपल्या स्वयंमूल्यांकन करू शकतात. नक्कीच पुरावे वगैरे त्या गोळा करण्यासाठी किंवा जमा करण्यासाठी शाळांना वेळ लागणार आहे आणि ही मुदतवाढ होणे अपेक्षितच होतं, त्याप्रमाणे मुदतवाढ झालेलीसुद्धा आहे. मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली ते कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.